शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जागांची अगदी आग्रही मागणी ठेवली आहे. त्याचवेळी भाजप किमान दीडशे जागा लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तसंच मुंबई महापालिकेच्या या निवडणुकीसाठी भाजप पुन्हा Hindutva चं कार्ड खेळणार असल्याचं समजतं. मुंबईत झालेल्या बैठकीत भाजपनं Hindutva चा नाराही दिल्याची माहिती आहे. आपण पाहूयात भाजपनं मुंबईतल्या बैठकीत नेमके काय मुद्दे लक्षात घेतले आहेत. मुंबईसाठी भाजपचं Hindutva चं कार्ड, एक है तो सेफ है चा नारा पुन्हा घुमणार. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी Ghar Chalo Abhiyan, हिंदू मतांना एक गठ्ठा ठेवण्यासाठी Hindu Samvad कार्यक्रम, महिलांसाठी बहीण लाडकी भाऊबीज देवाभाऊंची हा कार्यक्रम राबवण्यात येणार. सर्व अभियानं ताकदीनं राबवण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत.